काय मस्त रसरशीत आणि झणझणीत ही भाजी होते म्हणून सांगू. ह्या सगळ्या सीझनमधल्या भाज्या आहेत आणि ह्या भाज्यांचा सीझन आता संपत चालला आहे. म्हटलं संपता संपता परत एकदा ही मिक्स भाज्यांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करू आणि पटकन मी रेसिपीला लागले. मिक्सरचा छोटा जार घेतला आहे, त्यामध्ये आधी आपण हिरवं वाटण तयार करणार आहोत. त्यामध्ये थोडंसं खोबरं खिसून घेतलं आहे मी, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. ह्यामध्ये फार मसाला ॲड नाही आपण करणार आहोत, अगदी बेसिक मसाल्यांमध्ये हे सगळं करायचं, कारण ऑलरेडीच आपल्या मा भाज्यांना एक वेगळ्या प्रकारची टेस्ट असते आणि खूप मसाले वापरले ना की ती टेस्ट कमी होते. त्यामुळे आपण अगदी बेसिक मसाले जे नेहमी आपण वाटण करतो तेवढंच ते वाटण तयार करायचं आहे. चला मी आलं थोडंसं सोलून घेते. आलं एक अर्धा चमचा आपल्याला ह्यामध्ये टाकायचं किंवा अर्धा इंच म्हणू शकतो आपण. आणि त्यामध्ये हिरवी मिरची टाकूया तीन चार, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करून घ्या. त्याचबरोबर ह्यामध्ये मी कोथिंबीर भरपूर वापरणार आहे. कोथिंबीरीमुळे एक छान टेस्ट येते ह्या वाटणाला. आणि आपण ह्याची अशी छान फाईन पेस्ट तयार करून घेऊया. तोपर्यंत पटकन मी कुकर ठेवते गॅसवर. आपण ही कुकरमध्ये भाजी करणार आहोत, म्हणजे ही भाजी दहा मिनिटात तयार होते. कुकर ठेवला, कुकरमध्ये थोडंसं चढतं तेल टाकलं, त्यामध्ये जिऱ्याची फोडणी केली. जिरे छान फुलल्यावर मी आलं खिसून टाकलं आहे आणि त्यामध्ये जे आपण वाटण केलं आहे ते वाटण ह्यामध्ये आपण घालायचं आहे. आता हे वाटण फुल गॅसवर अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण आपण कच्चं खोबरं वापरलं आहे किंवा कोथिंबीर वगैरे लसूण हे सगळं कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे ते भाजण्यासाठी आपल्याला बराचसा वेळ लागेल. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी यातलं पाणी आटल्याने तेल सुटायला सुरुवात झाली आहे. ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात चवीपुरतं, हळद टाकली आहे एक अर्धा चमचा, लाल तिखट टाकलं आहे. आता याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे ह्याची काळजी घ्या. ह्यामध्ये एक अर्धा चमचा मी धने जिरे पूड टाकली आहे. लाल तिखट जे घरातलं आमचं कोल्हापुरी लाल तिखट जे असतं ते वापरले. तुम्ही तुमच्या घरात जो ठेवणीचा मसाला असेल तो वापरू शकता. त्याचबरोबर ह्यामध्ये मी एक चमचा किचन किंग मसाला टाकला आहे आणि ही आपली फोडणी जवळजवळ तयार आहे. छान तेल सुटलं होतं. त्यामध्ये एक छोटी वाटी पावटा, एक मोठी वाटी वाटाणे, त्याच्याबरोबरच थोडी चवळी, पापडी आपण म्हणतो ती पापडी. आणि ज्या सीझनमध्ये आत्ता शेवटी शेवटी ज्या शिल्लक आहेत त्या भाज्या, त्या तुम्हाला आवडीच्या सगळ्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करायच्या आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. आता काय होतं, ह्या सीझनमध्ये ज्या भाज्या आहेत त्या परत आता सीझनला तशा फ्रेश मिळत नाहीत, त्यामुळे हे शेवटी स सीझन संपता संपता आपण ही सगळी भाज्या परत एकदा आवडीनं खाऊया म्हणून ही केलेली रेसिपी आहे. चला ह्या सगळ्या भाज्या मी एकत्र टाकल्यात. आता ह्यामध्ये अजून काही भाज्या जाणार आहेत पण त्यानंतर जाणार आहेत. तर मी आता छान तुम्हाला दाखवते, थोडंसं खाली असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजे ह्या भाज्या तेलावर छान परतल्या गेल्यात, मसाल्यांमध्ये छान कोट झाल्यात. आता ह्यामध्ये मी वरून टोमॅटो घालणार आहे. तर वरून टोमॅटो का घातला तर ह्याला थोडासा एक आंबट गोडपणा असतो जो त्या आपल्या भाजीमध्ये वरून टाकल्यानंतर छान लागतो. टोमॅटो जर ओव्हरकुक झाला तर त्याचा स्ट्रक्चर येणार नाही जसं आपल्याला हवं तसं, म्हणून मी टोमॅटो हा वरून टाकला.
चला आता ह्यामध्ये मी वांगं टाकलं आहे, छान हिरवंगार असं वांगं मिळालं मिळालं.
ह्यामध्ये कोणत्या स्पेसिफिकच.
स्पेसिफिकच भाज्या वापरायच्या असं अजिबात नाही आहे. तुम्हाला जे ह्या सीझनमध्ये मिळणार आहेत त्या सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. खूप सुंदर कॉम्बिनेशन लागतं. ह्यामध्ये एक बटाटा पण मी टाकला आहे, माझ्या मुलाला प्रचंड आवडतो. आणि आता हे सगळ्या भाज्या आपण छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला माहिती आहे साधारण भोगीची भाजी अशीच केली जाते, पण ही भोगीची भाजी नाही आहे, आपण ही नॉर्मल भाजी करतो, पण साधारण तशीच टेस्ट लागेल. आणि छान आता आपण तेलावर हे सगळं भाजून घेऊया. ही भाजी नुसती वाफेवर शिजवलीत तरी अप्रतिम लागते, पण आपल्याला थोडंसं याला ग्रेव्ही स्ट्रक्चर हवं आहे म्हणून मी यामध्ये गरम पाण्याचा वापर केला आहे. थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग यावरचा कट पण जातो आणि आपली टेस्ट पण जी हवी ती मिळत नाही. हे सगळं छान मी मिक्स केलं आहे. एक उकळी आली, मी कुकरला झाकण लावलं, दोन तीन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप अप्रतिम ही भाजी लागते, खूप सुंदर लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर ही भाजी खा आणि सीझन संपता संपता या सगळ्या भाज्या परत एकदा आपल्या पोटात जाऊ दे आणि आपण हेल्दी राहूया. अशाहीने केलेली ही रेसिपी होती. तुम्ही ही रेसिपी बघा, कशी वाटली सांगा. फेसबुकवर बघत असाल फॉलो करा.